हाय, तर आज आपण प्राची डिझायनर स्टुडिओ, तर हा होलसेल साडी इथे मिळतात. तर अगदी तुम्हाला ऐंशी, एकशे दहा, एकशे तीस आणि दीडशे रुपयापासून साड्या मिळतील. तुम्हाला इथे बस्त्यासाठी किंवा ब्रायडलसाठी साड्या खूप छान अशा मिळतात. सहावारी, नऊवारी आणि बारावारी सुद्धा साड्या मिळतील आणि ह्या सुद्धा होलसेल भावामध्ये मिळेल. त्यांचं साड्यांचं शॉ होलसेल शॉप आहे, तर ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत, त्या आपण पाहणार आहोत. तर हे पहा प्राची डिझायनर स्टुडिओ आणि यांच्याकडे होलसेल साडी आहे. तुम्हाला मी इथे ॲड्रेस सुद्धा मेन्शन करत आहे. तुम्हाला इथे कसं यायचं आहे तर तुम्ही कल्याण स्टेशनवरून आलात तर शेअर ऑटो मिळते तुम्हाला, पंचवीस ते तीस रुपयामध्ये तुम्हाला इकडे आणून सोडतो. तर तुम्हाला इथे हे हरिओम स्नॅक्स आहे, तर हरिओम स्नॅक्सच्या अगदी बाजूलाच हे प्राची डिझायनर स्टुडिओ आहे. चौकीवरून सुद्धा येऊ शकता. लाल चौकीवरून तुम्हाला कोनगावला किंवा गोव्या नाक्यासाठी ऑटो मिळते, तर ती ऑटो पकडून तुम्ही इकडे येऊ शकता. तर शॉपमध्ये एंट्री केल्यावर तुम्ही पाहू शकता अगदी लग्न सराई सुरू आहे. तर त्यामुळं बस्त्यासाठी सुद्धा यांच्याकडे छान कलेक्शन पाहू शकता. तुम्हाला इथे डिझायनर लेंगे सुद्धा मिळतील. आपण हे व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेतच. हे पहा, तुम्हाला इथे साठी किंवा लग्नांसाठी तुम्ही पाहू शकता इथे शॉपमध्ये केवढी गर्दी आहे. अगदी छान अशा प्रकारे डिझायनर साड्या सुद्धा आहेत. तर लग्नांच्या खरेदीसाठी तुम्ही नक्कीच इकडे येऊन ना खरेदी करू शकता. हे होलसेल रेटमध्ये साड्या मिळून जातील. तर ह्या सर्व डिझायनर पीस सुद्धा आहेत. साडी खरेदी म्हटली की महिलांचा अगदीच जिव्हाळ्याचा विषय असतो आणि त्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारे कोणतं फॅब्रिक हवं या अशा प्रकारे तुम्हाला साडीची मिळून जातील. खूप सुंदर कलेक्शन आहे. तर आपण आता एक त्या दादांना सांगूया की आम्हाला छान असं कलेक्शन तुम्ही दाखवा.
दोन शब्द सांगा. तर हे पहा, ह्या ताईंचं इकडे त्यांचा बस्ता बांधून झालेला आहे. तर त्यांनाच विचारूया, आपला व्हिडिओ तर बाकी आहे पण त्यांनाच विचारूया आपण की तुम्हाला इथलं कलेक्शन कसं वाटलं आणि इथलं शॉपिंग कशी आहे. तर कसं वाटलं दादा, कलेक्शन कसं वाटलं?
मस्त आहे कलेक्शन.
मस्त कलेक्शन आहे आणि तुमच्या बजेटमध्ये बसणारं आहे. ओके. आणि तर ही पहा, म्हणजे आता ही नवरी आहे तर तिने तर साड्या वेअर करून बघितलेल्या आहेत, तर तिला सुद्धा खूप छान असं हे वाटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच या आणि इथे शॉपिंग करा. तर हे पहा, आपल्याला हा दादा दाखवतोय, तर ह्या एकशे दहा पासून स्टार्टिंग आहे. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर साड्या आहेत, तुम्ही बस्त्यासाठी सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे सुंदर असे कलर आहेत, हे पहा. हा, तर हे पहा, ह्या एकशे तीस मध्ये आहेत. हे पहा, अगदी तुम्हाला साध्यामध्ये साड्या हव्या असतील तर हा सुद्धा आहेत. ही चंद्रकोर आहे, डेली वेअर साठी तुम्ही सुद्धा वापरू शकता. ही दोनशे दोनशे तीस ला आहे. हे पहा, आणि हा डिस्काउंट प्राइस आहे की याच्यामध्ये कमी होणार? ओके, तर ही त्यांची डिस्काउंट प्राइस आहे, ही दोनशे वीस ला आहे. म्हणजे तुम्हाला डेली वेअर साठी सुद्धा छान असे ऑप्शन आहेत. अजून तर ह्या पहा, ह्या अडीचशे ला आहेत. हे पहा, ही अडीचशे ला आहे. ही सुद्धा जॉर्जेट मध्ये आहे.
साडेचार
हे पहा. ओके, आणि एक मीटर आहे की?
एक मीटर आहे.
ओके, तर हा ब्लाऊज पीस आहे आणि हा एक मीटर आहे, तर शंभर रुपयाला आहे. तुम्हाला छान असा हा ऑप्शन आहे, पाहू शकता इथे सुंदर ब्लाऊज पीस आहे. लग्नाच्या बस्त्यांसाठी खूप छान अशी खरेदी सर्वांची सुरू आहे आणि शॉपमध्ये गर्दी सुद्धा खूप आहे. तुम्हाला इथे मॅचिंग पेटीकोट, टॉवेल असे हे सर्व ऑप्शन मिळतील. ह्या पहा, इथे ह्या नऊवारी साड्या आहेत आणि ह्या अडीचशेच्या रेंज पासून स्टार्टिंग आहे. रेडी टू वेअर पण नाहीये, तुम्हाला इथे नऊवारी घेऊन लग्नासाठी जर हवी असेल तर तुम्हाला ती शिवून घ्यावी लागेल. तर ही पहा, या दादाने आपल्याला बनारसी सिल्क दाखवलेले आहे. कलर किती सुंदर आहे आणि हा त्याच्या दादाच्या हातात आहे, तर तो सुद्धा छान असा कलर आहे. हा अकराशेच्या रेंज मध्ये आहे. आणि अजून आपल्याला व्हरायटी ना, तर व्हाईट कलर मध्ये साडी हवी असेल तर तुम्ही पाहू शकता, हा सुंदर असा ऑप्शन आहे आणि ही बाराशे पन्नास आहे. हा डिस्काउंट प्राइस आहे.
हो.
ओके, तर ही डिस्काउंट प्राइस आहे आणि यामध्ये तुम्हाला व्हाईट मध्ये अशा प्रकारे ह्या बॉर्डर सुद्धा मिळेल. साडी सुंदर आहे आणि कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. तर या व्हाईट साडीमध्ये तुम्हाला इथे ह्या अशा कलरचे सुंदर साड्याच आहेत, ह्या पहा.
साठी तुम्हाला जर व्हाईट कलर मध्ये खूप छान प्रकार आहे, कारण त्याच त्याच व्हाईट घालण्यापेक्षा हा एक वेगळा प्रकार तुम्ही नक्की. तर ही दादा दाखवतोय आता साऊथ तीन साडे तीनशे.
दोनशे दहा रुपये मार्केटला बाहेर साडेतीनशे रुपयाला विकतात. तीनशे रिटेल शॉपला आपल्याकडे दोनशे दहा रुपये.
तर आपल्याकडे काय प्राइस आहे? ओके, तर मार्केट प्राइस हिची साडेतीनशे आहे आणि इथे तुम्हाला ही अडीचशे रुपयाला मिळते, दोनशे दहा सॉरी दोनशे दहाला आहे.
चाळीस कलर येतील तुम्हाला याच्यामध्ये. दोनशे दहा.
आणि तुम्हाला यामध्ये किती कलर मिळतील?
ही साऊथ इंडियन चाळीस कलर.
चाळीस कलर आहेत. म्हणजे तुम्हाला बस्त्यासाठी किंवा एखाद्या ग्रुप फंक्शनसाठी जास्तच्या साड्या हव्या असतील आणि वेगवेगळे कलर हवे तर तुम्हाला चाळीस कलर यामध्ये मिळतील.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला.
आणि तुम्ही पाहू शकता हे सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. हे पहा, मेहंदी कलर आणि रेड. यामध्ये ब्लाऊज रनिंग आहे की कॉन्ट्रास्ट आहे?
Contrast contrast.
Okay, आणि ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे. तुम्ही पाहू शकता साडी किती सुंदर आहे आणि होलसेल रेट मध्ये आहे, तुमच्या बजेटमध्ये बसणारी आहे. हे पहा, आणि छान असे कलर आहेत, तुम्ही देण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. हे पहा,
ही नथ पॅटर्न पंधरा कलर त्याच्यामध्ये.
ही नथ नथ पैठणी आहे. ही पहा, कोणता?
मग मीनाकारी पदर आहे, मीनाकारी.
ओके, तर हे मीनाकारी आहे आणि पाचशे पाचशे नव्वदला आहे.
नव्वद.
कलर किती सुंदर आहे. यामध्ये किती कलर आहेत?
सहा कलर येतील तुम्हाला.
ओके, तुम्हाला सहा कलर यामध्ये येतील.
काही south Indian brocade silk
okay, आणि ही साऊथ इंडियन ब्रॉकेड आहे. हिची काय प्राइस आहे?
five ninety.
Okay, तर ही सुद्धा फाय नाईन्टी आहे. सुंदर कलर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा कलर मिळतील ना.
आहे का बघा,
तर ही पहा, ही सुद्धा चंद्रकोर पै पैठणीच्या प्रकारामध्येच आहे आणि ही चंद्रकोर आहे, तुम्ही पाहू शकता.
बारा कलर
ही सुद्धा पाचशे नव्वदला आहे. तुम्ही याचं फिनिशिंग बघा आणि कलर सुद्धा बघा, सुंदर आहे. हे पहा, ब्लाऊज यामध्ये कॉन्ट्रास्ट आहे की रनिंग आहे?
कॉन्ट्रास्ट आहे.
ओके, तर ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे. हे पहा, ह्या अकराशे नव्वद आहेत. छान नवीन ट्रेडिंग. तर हे पहा, सुंदर असे आहेत आणि हा कलर पण सुंदर आहे.
लावले
यामधले कलर दाखव दादा जरा. तर हे पहा, हे आठशे नव्वद मधली साडी आहे आणि छान असं आहे. ते पाहू शकता तुम्ही, कलर किती सुंदर आहे. तर हे पहा, ही एक हजार नव्वदला आहे आणि यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर आहेत आणि ब्रोकेडचा ब्लाऊज. आणि ही दाखवत होता, तर ही किती म्हटलं तरी साडे बाराशे नव्वद आहे.
बाराशे नव्वद.
आणि तुम्हाला यामध्ये डिझायनर ब्लाऊज आहे.
हे ऑफर वाले सर्व दोन हजार पंचवीस पीस आहे, एक हजार नव्वद द्या.
किती? ओके, तर ह्या दोन हजारच्या साड्या आहेत आणि ऑफरमध्ये तुम्हाला एक हजार नव्वद एक हजार नव्वद मध्ये.
नव्वद महाशिवरात्री.
तर तुम्ही नक्की या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला होलसेल रेटमध्ये साड्या मिळतील.
तर हे पहा, हे इथे यांच्याकडे डिझायनर पीस लावलेले आहेत.